नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सुरेशराव वरपूडकर साहेब यांच्या प्रचारात समशेर भैया वरपूडकर यांची लोहगाव येथे गावकऱ्यांना सदिच्छा भेट. महाविकास आघाडीचे पाथरी मतदारसंघातील अधिकृत उमेदवार सुरेशराव वरपूडकर साहेब यांना प्रतिसाद भेटत असून लोहगाव येथे चिरंजीव माननीय समशेर भैया वरपूडकर यांच्या सुरुवातीपासूनच वस्तीगाव तांड्यावर भेट देत महाविकास आघाडीचे ध्येय धोरण व आजपर्यंत सुरेश वरपूडकर यांनी केलेल्या विकास कामाचा लेखाजोखा समशेर भैया वरपूडकर यांच्याकडून मतदार राजापुढे मांडला जात असून त्यांच्या प्रत्येक दौऱ्यात नागरिकांचा प्रचंड असा प्रतिसाद दिसून येत आहे. प्रत्यक्ष भेट दरम्यान समशेर भैया वरपूडकर या सर्वांच्या समस्या समजून घेत समजून असून राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येणार असून आपल्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी सुरेश वरपूडकर साहेब यांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तथा लोहगाव उपसरपंच विनोद भैया लोहगावकर, युवक काँग्रेस पाथरी विधानसभा सचिव सचिन मुळे, काँग्रेस पक्षाचे तालुका उपाध्यक्ष पैलवान अखिल शेख, अशोकराव दिवसे, जावेदभाई, गणेश शेंडे, अजित दिवसे व पद अधिकारी कार्यकर्ते, गावातील प्रतिष्ठित नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी राहुल मगरे लोहगाव यांनी घेतलेला हा वृत्तांत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.